कर्जमाफी व पीक विम्यासाठी शेतकऱ्यांच्या सिंदखेड राजा उपविभागीय कार्यालयावर आक्रोश मोर्चा. कर्जमाफी आणि पीक विमा योजना यासह विविध मागण्यांसाठी सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी आज 14 मे रोजी उपविभागीय कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढला. राज्य सरकारने 2024च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान दिलेली आश्वासने पूर्ण न केल्याने शेतकरी वर्गामध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारला 1 जूनपर्यंतची अंतिम मुदत देत मागण्या मान्य न झाल्यास 2 जूनपासून मुंबईकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकरी कृती योद्धा समिती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. दिलीप चौधरी, बालाजी सोसे, गजानन जायभाये, आमदार सिद्धार्थ खरात, छगन मेहेत्रे, बद्रीनाथ बोडखे आणि संजीवनी वाघ यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. मोर्चाचे उपविभागीय कार्यालयासमोर सभेत रूपांतर झाले. यावेळी बालाजी सोसे यांनी सरकारला थेट इशारा देत म्हटले, 1 जूनपर्यंत कर्जमाफी आणि पीक विमा योजनेची अंमलबजावणी न झाल्यास 2 जूनपासून शेतकरी मुंबईकडे जाणारे सर्व रस्ते ठप्प करतील. कर्जमाफी व पीक विम्यासाठी सिंदखेड राजा उपविभागीय कार्यालयावर मोर्चा. 1 जूनपर्यंतची अंतिम मुदत. छगन मेहेत्रे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना उद्देशून सांगितले, जर आमदार आणि खासदार कर्जमाफीसाठी गावात येत नसतील तर त्यांची गावात प्रवेशबंदी करा. याशिवाय आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवल्याचे नमूद केले. त्यांनी सरकारच्या खोट्या हमीभाव धोरणावर जोरदार टीका केली. आजही शेतकऱ्यांच्या गोदामात 25% सोयाबीन शिल्लक आहे, पण त्याला योग्य भाव मिळत नाही, असे त्यांनी सांगितले. या सभेत शेतकऱ्यांनी अनेक महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. यामध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना 25 लाख रुपयांची आर्थिक मदत, तसेच सिंचनासाठी ठळक ठेवण्या प्रकल्पाचे पाणी उपलब्ध करून देणे याचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी सरकारच्या निष्क्रिय धोरणामुळे वाढलेल्या अडचणींवर प्रकाश टाकला आणि तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. मोर्चाच्या समारोपात उपविभागीय अधिकारी कार्यालयातील प्रभारी अधिकारी वैशाली डोगरजाड यांना शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक ब्रह्मदेव शेळके, PSI Balaji Sanap आणि गुप्तचर विभागाचे श्रावण डोगरे यांच्या उपस्थितीत कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी आयोजित मोर्चा सभेत हा लढा आता थांबणार नाही असा शेतकऱ्यांनी दृढ निश्चय व्यक्त केला आहे. सरकारने त्यांच्या मागण्या गांभीर्याने घ्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात शेतकरी आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या तयारीत आहेत. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.